नमस्कार मंडळी, laxmichya paulanni या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, सरोजने कलाला अद्वैतच्या वॉर्डमध्ये जाण्यासाठी परमिशन दिलेली नसते आणि सांगितलेलं असतं की तू अद्वैतच्या आसपासही भटकायचं नाही आणि कलाला काही करून अद्वैतला भेटायचं असतं. त्यामुळे कला आता नर्सचे कपडे घालते आणि नर्स बनून ती अद्वैतच्या वॉर्डमध्ये जाणार असते. आता जेव्हा अद्वैतच्या वॉर्डमध्ये ती जात असते तेव्हा तिला अनेक विचार येत असतात. तिला आठवत असतं की कशा प्रकारे प्रत्येक वेळी संकेत जुळून आले, कशा प्रकारे देवी आईच्या उत्सवात अद्वैतकडूनच माझ्या कपाळाला कुंकू लागलं होतं, त्यानंतर चांदेकरांच्या घरात माझी बोटं उमटली होती. प्रत्येक वेळी अद्वैत आणि मी आम्ही दोघंही एकमेकांपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो, परंतु संकेत असे मिळतात की आम्ही दोघंही पुन्हा एकमेकांच्या जवळच येतो. नक्की अंबाबाईने आमच्या दोघांच्या नशिबात काय लिहून ठेवलंय हे तिला स्वतःलाच जाणवत नसतं. या सगळ्या गोष्टींचा ती विचार करत असते आणि संगीतानेही तिला सांगितलेलं असतं की तू आता नवरा म्हणून अद्वैतचा स्वीकार करायला पाहिजे. तेव्हा कलाला त्या सगळ्या गोष्टी आठवत असतात. कला विचार करत असते की खरंच मी अद्वैतला नवरा म्हणून स्वीकारायला पाहिजे का? आता या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना त्याचवेळी अद्वैत हालचाल करत असतो. त्याला पाणी प्यायचं असतं म्हणून ग्लास घेण्यासाठी तो हालचाल करत असतो आणि नेमकं टेबलवरून ग्लास खाली पडतो, त्याचा आवाज होतो. कला ते बघते आणि लगेचच ती आतमध्ये जाते. अद्वैतला ती म्हणते की चांदे, असं म्हणताच ती म्हणते की सर तुम्हाला काही हवंय का? अद्वैत सांगतो की हो, मला पाणी हवंय. कला अद्वैतला पाणी देते तर अद्वैतला पाण्याचा ठसका येत असतो. त्यामुळे कला घाबरते आणि म्हणते की चांदेकर, असं म्हणताच पुन्हा एकदा म्हणते की सर प्लीज तुम्ही वरती बघा ना. अद्वैत पाणी वगैरे पितो, मग कला पुन्हा त्याला बेडवर झोपवते. त्यावेळी कला मनात विचार करत असते की नक्की कोण आहेस तू माझा, किंवा कोण आहे मी तुझ्यासाठी? चांदेकर, खरं म्हटलं तर आपल्या दोघांचं काहीच नातं नाहीये, तरीसुद्धा मी इतकं का करतेय तुझ्यासाठी, किंवा माझ्यासाठी, माझ्या दुकानासाठी, माझ्या आईबाबांसाठी तू हे सगळं का केलंस? तू स्वतःचा जीव धोक्यात टाकून मला का वाचवलंस? चांदेकर, खरं म्हटलं तर आपण दोघं एकमेकांचे नक्की कोण आहोत हेच मला कळत नाही. तर इकडे सकाळी सकाळी सोफ्यावर आबा आणि सोहम बसलेले असतात. मग रजनी त्या दोघांसाठीही चहा घेऊन येते. आबा रजनीच्या चहाची तारीफ करत म्हणत असतात की वा रजनी, सकाळी सकाळी जर असा फक्कड चहा भेटला ना तर दिवस कसा एकदम छान जातो. रजनी म्हणते की हो, पण मी चहा नाही केलाय हा, चहा तर संगीता वहिनींनी केलाय आणि कलाच्या हाताला जी चव आहे ना ती संगीता वहिनींकडनंच आली आहे. मित्रांनो, मला माहिती आहे की तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नाहीये, त्यामुळे प्लीज माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या एक लाईकने हा व्हिडिओ तुम्ही 10 लोकांपर्यंत सहज पोहोचवू शकता. धन्यवाद. आबा संगीताला म्हणतात की विहीनबाई, चहा अगदी फक्कड झालाय बरं का. तेव्हा संगीता म्हणते की आभारी आहे आबाजी. संगीता मग रजनीलाही खाली बसवते. रजनीला म्हणते की तुम्ही बसा बरं आधी इथे, आणि रजनीला ती चहा देत असते.
रजनीला ती म्हणते की मी बघते आल्यापासून की तुम्ही फार दगदग करत असतात, सारखं पळत असतात इकडून तिकडे तिकडून इकडे, आणि कालसुद्धा तुम्ही किती केलंय आणि सगळं काही जबाबदारी तुमच्यावरच आली होती, त्यामुळे आज तुम्ही मला काहीही बोलायचं नाहीये, गुपचूप हा चहा पिऊन टाकायचा आहे. त्याचवेळी रॉकेट हा गाणे म्हणत म्हणत सफाई करत असतो आणि तिथे येतो तेव्हा संगीताला थोडंसं खाली पाहिल्यासारखं होत असतं. आबा, रजनी आणि सोहम मात्र खूप हसत असतात. मग संगीता रॉकेटला म्हणते की रॉकेट काय चाललंय हे? अरे हे तुझ्या नैनाताईचं आणि कलाताईचं सासर आहे, त्यामुळे जरा थोडी तरी लाज बाळग. रॉकेट म्हणतो की सॉरी सॉरी, हा आई माई शपथ सॉरी. अगं तुला काय सांगू मावशे, तू घरात आहेस ना, त्यामुळे मला हे घर मात्र आपलंच घर वाटतं. त्यावेळी आबाही हसू लागतात. मग रॉकेट म्हणतो की बघितलं का, आता आबाजी सुद्धा हसायला लागले. आबाजींना तर काही प्रॉब्लेम नाहीये, आबाजींना माझं गाणं आवडलंय. तेव्हा आबा म्हणतात की ठीक आहे, चालू दे चालू दे, तसा आवाज बरा आहे तुझा. तेव्हा रॉकेट म्हणतो की बघ मावशे, ते माझ्या आवाजाचं कौतुक करताय, म्हणजे माझा आवाज बघ किती चांगला आहे. संगीता त्याला म्हणते की गप्प बसतो का तू? मग संगीता रॉकेटला विचारते की एवढं सगळं बोलतोय, जावई बापूंची खोली साफ केली का? तेव्हा रॉकेट म्हणतो की विषय का मावशी, जावई बापूंची खोली कधी साफ झाली आहे आणि सगळी खोली मस्त झाडून काढली आहे, खोली अगदी चकचक चकचक करते नुसती. बघ दाजी साहेब आले ना तर त्यांना प्रश्नच पडणार आहे की आरसा नक्की कुठे आहे, भिंतीवर आहे की कुठे. सर्वजण हसू लागतात. तेव्हा सोहम हा रॉकेटला म्हणतो की अरे रॉकेट भावा, अरे काम तर तू बेस्टच करायला आहेस, पण तुझं ते गाणं मला बी शिकव की. अरे कसला गायलायस तू मर्दा, एकदम जगात भारी. आता सोहम जगात भारी म्हटल्यावर संगीता सोहमकडेच बघू लागते. तेव्हा रॉकेट म्हणतो की मावशे, अगं हे सोहम भाऊ तर अगदी तुझ्यासारखेच बोलायला लागले, म्हणजे जगात भारी वगैरे म्हणताय ते. मावशे तू व्हायरल झाली बरं का. आता व्हायरलचं मिनिंग संगीता वेगळंच घेते आणि मग ती रॉकेटला म्हणत असते की मुडद्या, अरे आबाजींसमोर काय वंगाळ बोलतोयस हे. रॉकेट म्हणत असतो की अगं मावशे, व्हायरल म्हणजे तू अशी सगळीकडे पसरायला लागलीयस. मग संगीताला असं वाटतं की पसरायला लागलीये म्हणजे रॉकेट असं म्हणतोय की इथं मी जाड झालीये म्हणून. संगीता म्हणते की बरं बरं, जरा तो झाडू दे बरं माझ्याकडे. रॉकेट तिच्या हातात झाडू देतो. संगीता म्हणते की थांब, आता तुझं व्हायरल बिरल मी सगळं काही काढते. असं म्हणत संगीता आता झाडू घेऊन रॉकेटच्या मागे पळत असते. संगीता रॉकेटला मारत असते आणि म्हणत असते की मुडद्या, मला म्हणतोय तू व्हायरल झाली म्हणून. तेव्हा बाकीचे सर्वजण मात्र खूप हसत असतात. सोहम म्हणतो की खरंच हा रॉकेट एकदम सॉलिड आहे बरं का. रजनी म्हणते की हो ना, आणि कुठल्याही कामाला कधीच नाही म्हणत नाही हा. आबा म्हणतात की वय वय, आणि त्याचा स्वभाव सुद्धा खूप चांगला आहे. आता सगळेजण रॉकेटचं कौतुक करत असताना मागे संगीता म्हणत असते की एक दिवस हा ना माझा मारच खाणार आहे, एक तरी दिवस हा ना माझा जीवच घेणार आहे. तेव्हा मात्र सर्वजण डोक्याला हात लावून हसत असतात.
इकडे अद्वैतला आता डिस्चार्ज भेटलेला असतो आणि मुळे अद्वैतला आता घरी आणलं जातं. अद्वैत गाडीतून खाली उतरतो, कलाही त्याच्या बाजूने खाली उतरते. त्यानंतर सरोजही गाडीतच असते. आता अद्वैतला नीट चालता येत नसतं, त्यामुळे कला लगेच तिथे येते आणि अद्वैतला ती आधार देत असते. कलाने अद्वैतचा हात पकडलेला असतो. आता ही गोष्ट सरोजला बरी बघवेल. मग लगेचच सरोज तिथे येते आणि कला आणि अद्वैतचा हात एकमेकांपासून सोडवते आणि स्वतः अद्वैतच्या हातामध्ये हात देते. अद्वैतला आधार देत आता सरोज अद्वैतला तिथून घेऊन जात असते. तेव्हा मात्र कलाला फार वाईट वाटत असतं. त्यानंतर कला देखील मागे मागे येत असते. अद्वैतला घेऊन आता सरोज घरी आलेली असते आणि मग अद्वैतला बघितल्यावर सगळ्यांना खूप आनंद होतो. आबा म्हणतात की आला आला माझा अद्वैत आला. आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैता अरे ये ये, रजनी सोहम अरे बघा अद्वैत आलाय. सर्वजण हॉलमध्ये जमा झालेले असतात. सोहम लगेचच अद्वैतला घेण्यासाठी तिथे जातो. अद्वैत घरामध्ये आल्यावर अद्वैतला आता सोफ्यावर बसवलं जातं. रजनी म्हणते की थांबा मी साखर पाणी घेऊन येते. आबा अद्वैतला म्हणतात की अद्वैता काय म्हणते मग तब्येत पाणी? अद्वैत आबांना सांगत असतो की आबा मी आता बरा आहे, बस फक्त थोडासा विकनेस आहे, बाकी मी सगळा ठीक आहे. आबा अद्वैतला म्हणतात की अरे हट रे, विकनेस वगैरे काही नसतं अरे, हो की नाही रे सोहम? सोहम म्हणतो की हो ना आबा, म्हणजे बाकीच्यांसाठी असू शकतो विकनेस, परंतु अद्वैत दादासाठी काही विकनेस वगैरे नाही. आता जर ऑफिसमधून कोणाचा फोन आला ना याला, बघा हा कसा झापून काढतो त्या माणसाला. तेव्हा अद्वैत म्हणतो की सोहम अरे काही पण बोलतोस तू, मी कधी कोणाला झापतो रे? सोहम म्हणतो की अरे मी झापतो बोललो का? नाही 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 अद्वैत दादा आणि कधी कोणाला झापेल असं कधी होऊ शकत नाही. अरे मी असं म्हणत होतो की तू फक्त बोलतोस, हळुवारपणे तू इतरांशी बोलतोस. तुझा आवाज बोलताना इतका हळूवार असतो, इतका हळूवार असतो की असं वाटतं ऐकतच राहावं, ऐकतच राहावं. खरं सांगू का, तुझा हा हळूवार आवाज ऐकून ना बाकीच्यांना जास्त विकनेस येतो. असं म्हटल्यावर कला मात्र गालातल्या गालात हसू लागते. आबा सोहमला म्हणतात की सोहम अरे त्याला चिडवू नको. मग अद्वैत म्हणतो की बघितलं सोहम, आबांनी काय सांगितलं तुला? मग आबा सोहमला पुन्हा म्हणतात की नाही आता त्याला बरा होऊ दे, आजारी येतो, मग एकदा की चांगला झाला, नीट झाला, पळायला लागला तर मग चिडव ना त्याला. मग अद्वैत आता आबांकडे बघू लागतो. रजनी म्हणत असते की आबा आता तुम्हीच लाडवून ठेवलंय हा शेंडेफळाला. रजनी आता अद्वैतला साखर पाणी देते. अद्वैतला ती म्हणत असते की अद्वैत आता लवकर बरा हो बर का, कारण ना आम्हाला तुला असं अंथरुणात बघायची सवय नाही अजिबात. नेहमी कसा एकदम ताजा असतोस, उत्साही असतोस. दिवस सुरू झाला की तुझी धडपड सुरू होते, ऑफिसला जाणं, ऑफिसची कामं करणं, इकडे तिकडे सारखं तुला बघत असते. अद्वैत रजनीला म्हणत असतो की हो काकी, अगं मी आता बरा आहे, नको काळजी करू माझी. आबा अद्वैतला म्हणतात की बरं अद्वैत, आता ह्या गप्पा टप्पा बस झाल्या आणि तूही आता जास्त वेळ इथं बोलत बसू नकोस.
आबा कलाला सांगतात की कला, तू एक काम कर, अद्वैतला त्याच्या खोलीमध्ये घेऊन जा. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा. तर अद्वैत सुद्धा कलासोबत खोलीमध्ये जाण्यासाठी तयार असतो. आता सरोजला बरं हे सहन होईल म्हणून सरोज म्हणत असते की आबा अहो कशासाठी, म्हणजे या मुलीने कशासाठी घेऊन जायला पाहिजे अद्वैतला? नाही म्हणजे अद्वैतला खालीच राहू दे, त्याच्यामुळे काय होईल की माझं अद्वैतवर लक्ष राहील, मला काय हवं नको ते बघता येईल आणि उगाच जेवायला खावायला पुन्हा त्याला जिने वर खाली करायला नको, त्यामुळे त्याला खालीच राहू देत. आबा सरोजला म्हणत असतात की सरोज, त्याला ज्याच्या त्याच्या खोलीची सवय झालेली असते आणि अद्वैतला मात्र दुसरं कुठेही झोप येणार नाही, त्याला त्याच्या खोलीमध्येच झोप येईल. त्यामुळे मी सांगतोय की त्याला त्याच्या खोलीमध्येच जाऊ दे आणि त्याच्या खोलीमध्येच आराम करू दे. अद्वैत म्हणतो की हो आई, आबा जे म्हणताय ते बरोबर आहे, खरं तर मला माझी रूम सोडून दुसरीकडे कुठेही कम्फर्टेबल वाटत नाही. सरोज अद्वैतला म्हणत असते की अद्वैत, अरे असं का बोलतोयस, म्हणजे मी जर तुझ्या जवळ असले तर तुला काही लागलंच तर मी आहे ना, मी लगेच तुला काय हवं नको ते बघेल. मग तेव्हा अद्वैत आता सरोजच्या तोंडावरच म्हणतो की ही आहे ना खरे, ही घेईल ना माझी काळजी. असं म्हटल्यावर बापरे, सरोजला खूप मिरच्या झोंबतात आणि सरोजचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. अद्वैत पुढे म्हणत असतो की आणि तशीही माझी जी अवस्था झाली आहे ही तिच्यामुळेच झाली आहे, मग घेऊ देत तिला या सगळ्या गोष्टींची जबाबदारी. कला आता अद्वैतकडे थोडी रागाने बघू लागते. मग अद्वैत सोहमला म्हणत असतो की सोहम, अरे तू कधी ती म्हण ऐकली आहेस का रे, करावं तसं भरावं. तेव्हा सोहम म्हणतो की हो रे, माहिती मला ती म्हण, परंतु इथे काय त्याचा संबंध? तेव्हा कला म्हणते की काय असते ना सोहम, सर सलामत तो पगडी 50. म्हणजे मी तुला फक्त एवढंच सांगत होते की अशी सुद्धा एक म्हण आहे, बाकी काही नाही. त्यामुळे चांदेकर चला आता आराम करा आणि चला आता आपण जाऊयात रूममध्ये. सोहम आता आबांना हळूच म्हणतो की आबा, या दोघांचं नक्की काय चाललंय आणि हे दोघं म्हणी म्हणी का खेळतायत? तेव्हा आबा म्हणतात की अरे सोहम, अशीच एक प्रसिद्ध म्हण आहे. सोहम विचारतो की काय आबा? तेव्हा आबा म्हणतात की अरे हीच की तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. सोहम म्हणतो की झालं आबा, तुम्ही सुद्धा त्यातलेच आहात. कला अद्वैतला म्हणते की अद्वैत, मग जायचं का आता आपल्या खोलीमध्ये? तेव्हा अद्वैत म्हणतो की आपल्या खोलीमध्ये? आपली खोली नाही आहे ती, माझी खोली आहे, माझ्या खोलीत म्हणायचंय का तुला? कला म्हणते की बरं बरं कळलं मला, तुझ्या खोलीत जायचंय ना, चल तुझ्या खोलीत जाऊयात आपण. कला असं म्हटल्यावर अद्वैत लगेचच हात देत असतो आणि कलाला म्हणतो की चल माझा हात धरून मला घेऊन चल. आता ते सरोजला मात्र अजिबात बघवत नसतं, म्हणजे ती जेवढा कलाला अद्वैतपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असते तेवढे अद्वैत आणि कला एकत्र येत असतात. म्हणजे ती कलाला सांगत असते की तू अद्वैतच्या जवळ जाऊ नकोस, अद्वैतच्या आसपास तू भटकायचं नाही आणि माझ्या अद्वैतवर तुझी सावलीही पडता कामा नये. तू दुसऱ्या क्षणी मात्र अद्वैतच कलाला स्वतःहून मदतीसाठी बोलवत असतो आणि अद्वैत स्वतःहून कलाशी बोलत असतो. आईची मदत न घेता तो बायकोची मदत घेत असतो, त्यामुळे सरोजला बरं ते सहन होईल.
सरोज अगदी रागाने लालबुंद झालेली असते आणि तिचा हा चेहरा फक्त तिथे उभं राहून रोहिणी नोटीस करत असते आणि तिला हसायला येत असतं. मग कला आता अद्वैतला त्याच्या रूममध्ये घेऊन जात असते. अद्वैत आता कलाच्या खांद्यावर हात ठेवून आणि मग दोघंही रूममध्ये जात असतात. संगीता मात्र दोघांवरही अगदी नजर ओवाळून टाकत असते, कारण कला आणि अद्वैत दोघंही एकमेकांसाठीच बनलेत असं तिला वाटत असतं. आणि तेव्हा अतिशय प्रेमाने ती त्यांच्याकडे बघत असताना सरोज मात्र रागाने संगीताकडे बघत असते. तेव्हा संगीता आता मान खाली घालते. कला आता अद्वैतला घेऊन त्यांच्या रूममध्ये आलेली असते. नंतर ती अद्वैतला बेडवर बसवते आणि स्वतः चेंज करण्यासाठी जाते. कलाने अद्वैतला झोपी लावलेलं असतं. नंतर ती खाली येते, कारण एक सून म्हणून कलाचे बाकीचेही कर्तव्य असतात. सगळ्यांसाठी जेवण, नाश्ता वगैरे तिला बनवायचा असतो आणि त्यावेळी नेमकी सरोज ही किचनमध्ये असते. मग कला सरोजला म्हणते की सरोज मॅडम, तुम्ही काय हे सगळं करताय, माझ्याकडे द्या, मी हे करते. सरोजला आधीच कलाचा खूप राग असतो आणि ती म्हणते की काय ग, लग्न झाल्यापासून मी तुला समजावून सांगते की माझ्या मुलाच्या आसपासही तू फिरकायचं नाही, तरी सारखी माझ्या मुलाच्या का मागे लागून असते ग तू? तुला मी इतक्या वेळा सांगितलंय की माझ्या मुलाच्या आसपास भटकू नकोस, खरंच किती निर्लज्ज आहेस ग तू. सरोजला कलाचा खूप राग येत असतो. आधीच तिला खूप राग येत असतो की आता अद्वैतही तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतोय, तिचीच मदत मागतोय आणि सगळ्या रागाचा आता अंत झालेला असतो. त्यामुळे सरोज आता कलाचा हात धरून तिला फरफटत फरफटत हॉलमध्ये आणते आणि लोटून देते. सरोजचा तो स्वभाव बघून सगळेजण अतिशय थक्क झालेले असतात आणि संगीताकडे बघून सरोज म्हणत असते की लाळ घोटेपणा ना तुमच्या रक्तातच आहे खरं म्हटलं तर. अरे तुम्ही दोघी जणी आमच्या घरात अशा राहताय ना की जसं काय तुमच्या स्वतःचं घर येते. भिकारड्याला जरी दोनदा सांगितलं ना की इथे येत जाऊ नको तरी सुद्धा त्याला स्वाभिमान असतो, परंतु तुम्हाला एवढ्या वेळा घरातून हकललंय, एवढं नको ते बोलले, परंतु तुम्ही मात्र तुमची जागा धरून तिथेच उभे आहेत अजून. अगदी गोचिडीसारख्या चिकटलात तुम्ही दोघी जणी चांदेकरांना. आणि एक कला खरे, एक गोष्ट लक्षात ठेव की माझ्या मुलाची काळजी घेण्यासाठी मी समर्थ आहे, तुझी सावली सुद्धा मी त्याच्यावर कधी पडू देणार नाही. आबा सरोजला म्हणतात की सरोज अगं काय करतीयस तू, जरा शांत हो. तेव्हा सरोज आबांना गप्प करते आणि म्हणते की बस झालं आबा आता. आणि आबा आता तुम्ही एक शब्दही बोलायचा नाही. अद्वैत हा माझा मुलगा आहे, त्याच्या बाबतीत काय चांगलं आहे काय वाईट आहे हे फक्त मला ठरवू द्या, कारण अद्वैतची आई मी आहे. आणि हो, आमच्या दोघांमध्ये कोणी एक शब्दही बोलायचं नाहीये हे मी सगळ्यांना शेवटचं सांगून ठेवते. सरोज आता आबांनाही गप्प करून टाकते आणि आबांनाही ती बोललेली असते. आबा सुद्धा गप्प बसलेले असतात. किचनमध्ये जाते आणि अद्वैतसाठी कॉफी बनवत असते. अद्वैतला कॉफी घेऊन ती वरती जात असते. जेव्हा ती अद्वैतच्या रूममध्ये जाते तेव्हा बेडच्या वरती साडी असते आणि हे सगळं बघून सरोज म्हणत असते की काय आहे, काय प्रकार आहे हा सगळा.
तेवढ्यातच अद्वैत बाथरूममधून आलेला असतो. मग सरोज म्हणते की अरे एकटाच चालत गेलास, नाही नाही बऱ्यापैकी सुधारणा आहे. तेवढ्यात अद्वैतचा तोल जायला लागतो. मग सरोज त्याला सावरते आणि त्याला म्हणत असते की ठीक आहे, आत्ताच तर तू एकटा गेला होता ना, होईल होईल, तुला हळूहळू सगळ्या गोष्टींची सवय होईल. सरोज आता अद्वैतला बेडवर बसवते तर रोहिणी बाहेरूनच हा सगळा प्रकार बघत असते. रोहिणी मनातच म्हणत असते की ही सरोज म्हणजे ना लवंगी मिरचीची माळ आहे अक्षरशः. फक्त वातीला ना एक छोटीशी ठिणगी लागायची कमी असते, नाहीतर तडतड तडतड सुरू होते नुसती. काय करू, जाऊ का ठिणगी लावायला? तर इकडे सरोज अद्वैतची काळजी घेत असते. अद्वैतला म्हणत असते की हो अद्वैत, तुझ्या हाताला सलाईन लावलं होतं ना, त्यामुळे थोडा वेळ दुखेल असते, पण काही प्रॉब्लेम नाही, थोड्या वेळानंतर तुला बरं वाटेल आणि मी खाली आहे, जर तुला काही वाटलंच, तुला काही लागलंच तर मला लगेच फोन कर, नाहीतर मला लगेच आवाज दे. आता फोनमध्ये पण चार्जिंग आहे, त्यामुळे जर तुला काहीही लागलं तरी लगेच मला सांग. आता सरोज जेव्हा तिथून जात असते तेव्हा अद्वैत कॉफीची एक सिप घेतो. आता कॉफी इतकी कडू केलेली असते, अजिबात चांगली झालेली नसते, कारण ती सरोजने बनवलेली असते. अद्वैत लगेच तोंड वाकडं करत म्हणत असतो की कोणी बनवली ही कॉफी, खरेला काय होतं कॉफी बनवायला? असं म्हटल्यानंतर सरोजचा चेहरा आता बघण्यासारखा झालेला असतो. तिला अजिबात बघवत नसतं की अद्वैतला कलाची एवढी सवय झाली आहे, तिच्या कॉफीची सवय झाली आहे, तिनेच आता अद्वैतची सेवा करायला पाहिजे या गोष्टींची सवय झाली आहे आणि मी आता अद्वैतला एवढं सगळं आणून देते, एवढं सगळं जागेवर त्याचं करते, परंतु त्याला काय, त्याला आता माझं हातचं काही आवडतही नाही आणि त्याला मी केलेलं काही नकोय. पण सरोजला या सगळ्या गोष्टी सहन होत नसतात. तर अद्वैतने कॉफीचा एकच घोट घेतलेला असतो आणि ती कॉफी जशीच्या तशी बाजूला ठेवून दिलेली असते. सरोजने हे बघितलेलं असतं. मग सरोज आता रागानेच बाहेर येत असते. मग रोहिणी तिला अडवते आणि म्हणते की बघितलं सरोज वहिनी काय म्हटलं हा, काय तर याला म्हणे कलाच्या हातची कॉफी हवी आहे. अगं म्हणजे सरोज वहिनी बघ ना, एवढी तू कॉफी बनवली, त्याच्यासाठी एवढी वरती ती कॉफी घेऊन आली, पण अद्वैतला मात्र तुझ्या काही कष्टांची जाणच नाहीये. तू त्याच्यासाठी काय फील करते किंवा तुला त्याची काही काळजी आहे या असं त्याला कुठे वाटतच नाही. बघ ना, म्हणजे आता तू त्या कलाला एवढं लांब करण्याचा प्रयत्न करतीये, अद्वैतच्या जवळपास त्याला भटकू देत नाही, परंतु तरीसुद्धा तुझा अद्वैत मात्र कलाचीच माळ जपतोय, म्हणजे विशेष आहे ना. तू एवढे प्रयत्न करते तर काहीतरी घडायला पाहिजे, पण तसं तर काहीच होत नाही. तुझा अद्वैत तर अजून त्या कलाच्या इशाऱ्यावर नाचायला लागलाय. मला खरं तर सरोजवहिनी मला एक गोष्ट कळत नाही, म्हणजे अद्वैतला कला वाचून होत नाहीये की कलानेच अद्वैतला स्वतःचा गुलाम बनवलंय. सरोजला खूप राग येत असतो, परंतु तरी सुद्धा सरोज खाली येते आणि शेवटी अद्वैतला काय खरेच्या हातचीच कॉफी प्यायची असते, तसा तो कॉफी पिणार नाही ही गोष्ट तिला माहीत असते. त्यामुळे खाली येऊन ती कलाला सांगते की अद्वैतला कॉफी हवी आहे, त्याला कॉफी नेऊन दे.
सरोज आता रागानेच तिथून निघून जाते. तर रोहिणी मनात विचार करत असते की नाही नाही, मी किती जरी ठरवलं ना तरी सुद्धा अद्वैत आणि कला दोघंही एकमेकांवर अवलंबून राहायला लागलेत. या दोघांना जर आता एकमेकांपासून लांब ठेवायचं असेल तर मला याच गोष्टीवर काम केलं पाहिजे. मला आता काहीही करून या दोघांची एकमेकांची संगत आता मोडून काढायला पाहिजे, नाहीतर ते दिवस लांब नाहीये की कला आणि अद्वैत दोघंही आता सगळं घर त्यांच्या ताब्यात घेऊन टाकतील. अजून तरी ठीक आहे की दोघं एकमेकांच्या प्रेमात नाही पडले, परंतु तशी मात्र चिन्ह आता दिसायला लागली आहे. आणि जर अद्वैत आणि कला एकत्र झाले तर कला घरामध्ये आणि अद्वैत ऑफिसमध्ये, मग मात्र आपलं कुठेच काही चालू शकत नाही. जिथे सरोज वहिनीचं कला पुढे काही चालत नाही तिथे आपण तरी कोण आहोत? नाही नाही नाही, काहीही करून अद्वैत आणि कला हे दोघं एकत्र यायलाच नाही पाहिजे. कला आता याच गोष्टीचा विचार करत असते की सरोज मॅडमनी आत्ताच अद्वैतसाठी कॉफी नेली आणि आत्ताच त्या कॉफी बनवून घेऊन गेल्या. मला एवढं त्यांनी ढकललं ते कशासाठी? कारण अद्वैतला त्यांना कॉफी घेऊन जायची होती. आणि मग तरीसुद्धा खाली येऊन त्यांनी हे का सांगितलं की कॉफी बनव म्हणून, म्हणजे मला का कॉफी बनवायला लावली? कला त्याच गोष्टींचा विचार करत असताना संगीता तिला मारते आणि म्हणते की काय सरोज मॅडमनी जे सांगितलं ते ऐकलं नाही का? जा ना अद्वैत रावांसाठी कॉफी बनवून घेऊन जा. तर आता कला पटपट पटपट कॉफी बनवत असते. संगीता तिला म्हणत असते की अगं जा लवकर, जावे बापू वाट बघत असतील तुझ्या कॉफीची. तेव्हा कला म्हणते की हो जाते. जाता जाता ती संगीताला सांगते की आई, अद्वैतसाठी थोडंसं दूध गरम करून ठेव, कारण त्याला दुधासोबत गोळ्या घ्याव्या लागतील. तर आता कला अद्वैतसाठी कॉफी घेऊन आलेली असते. अद्वैतच्या हातामध्ये ती कॉफीचा मग देते. त्यावेळी मात्र जेव्हा कला मागे फिरते तेव्हा अद्वैत म्हणत असतो की नाही नाही नाही, किती स्वार्थी असतात ना काही लोक, म्हणजे किती सेल्फ सेंटर्ड असतात. म्हणजे काय ना की कोणी आपल्यासाठी काय काय केलंय, किती किती केलंय याची मात्र त्यांना काही किंमतच नसते. ती म्हण कुठली बरं की गरज सरो आणि वैद्य मरो, ही म्हण इथे बरोबर लागू होते. मग कला अद्वैतकडे येते आणि अद्वैतला म्हणते की हो का, आणि लेकी बोले सुने लागे अशी सुद्धा म्हण आहे अद्वैत चांदेकर. त्यामुळे उगाच लोक लोक असं म्हणायची काही गरज नाहीये हा चांदेकर, जे काही आहे ना ते बिंदास सांग मला, कारण मला माहिती आहे तू मला स्टॉन्टिंग करतोय. आणि काय रे, आलोय ना आपण तुझ्या घरामध्ये, आलोय ना तुझ्या खोलीमध्ये, बसलाय ना तुझ्या खोलीमध्ये, नीट तुझ्या खोलीत आहे, तुझ्या बेडवर आहे, मग कशाला बकबक करतोयस, बस ना इथे गपगुमान. अद्वैत म्हणतो की खरे खरे मी शांतच आहे आणि मेन म्हणजे तुला माझा टोमणा कळतोय ना, मग जरा ऐकून घे ना तो आणि मान्य कर की तू तशीच आहेस म्हणून. कला अद्वैतला म्हणते की हो का, अरे चांदेकर तू ही गोष्ट विसरला का की तू चांदेकर आहे आणि साधा सुद्धा चांदेकर नाही तर ग्रेट अद्वैत चांदेकर आहेस, एवढा मोठा परफेक्शनिस्ट आहे. मग तूच सांग मला तशी म्हणजे कशी. हे बघ, जे काही आहे ना ते माणसाने स्पष्टपणे बोलावं, उगाच आडेवेडे घेत बसू नकोस, तुला शोभत नाही चांदेकर हे सगळं.
अरे तू स्ट्रेट फॉरवर्ड माणूस आहे, तुला हे करणं शोभत नाही. अद्वैत म्हणतो की अरे चा खरे हे सगळं तू बोलतीयस, अगं त वरून तर ताकभात ओळखतेस तू, एवढी हुशार आहेस तू आणि एवढी साधी गोष्ट तुला येत नाहीये, एवढी साधी गोष्टी तुला कळत नाहीये, खरंच तू खरेच आहेस ना, खरेच बोलतीये ना माझ्यासोबत? कला म्हणते की चांदेकर कसं आहे माहिती का, मला त वरनं ताकभात ओळखता येतो रे, पण प्रॉब्लेम आहे की तो तुमच्याकडे त म्हणजे ताकभातच आहे हे मला माहीत नाही ना, कारण चांदेकरांचं जगापेक्षा खूपच वेगळं आहे, कारण तुम्ही कधी काय बोलाल कधी कोणाला काय म्हणाल याचा काहीच भरोसा नाही. त वरून ताकभात नाही तर त वरून भलतंच तुमच्याकडे काहीतरी असेल. आणि तसंही बाबा तू ग्रेट अद्वैत चांदेकर आहे, the Advait Chandekar आहे, तशी मी काही द खरे वगैरे नाहीये बरं का अद्वैत. अद्वैत कलाला म्हणतो की खरं काय सांगू का कला, खरे खरं हे आहे की तुझ्याबद्दल ना तुझे स्वतःचेच खूप गैरसमज आहे. कला म्हणते की चांदेकर हे सर्व तुला सांगायची गरज नाहीये, मला माहिती आहे, मी माझ्या स्वतःला ओळखते आणि उगाचच माझ्याबद्दल गैरसमज करून घेण्याची काही गरज नाहीये. आणि काय रे खाली काय म्हटलं मग अशी, खाली तर पटकन बोलून गेला ना की जे काही झालंय ते खरेमुळे झालंय आणि मी खरेला वाचवायला गेलो आणि स्वतः पडलो म्हणून त्या आगीमध्ये, आणि आता तर काय, आता तीच माझी काळजी घेणार आहे, ज्याने केलंय तोच हे सगळं भरेल. नाही नाही नाही, म्हणजे तुझी काळजी मी घेईलच, ते नाही आहे विषय, परंतु जे काही घडलंय ना ते फक्त माझ्यामुळे नाही झालंय हा चांदेकर. मग अद्वैत उठतो आणि म्हणतो की माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे झालंय हे सगळं, अगं कोणामुळे झालंय हे सगळं, खरे अगं आता तरी खरं बोल, असं म्हणताच अद्वैतला त्रास होतो आणि अद्वैत बेडवर पडतो, त्याला पुन्हा एकदा ठसका लागतो. कला अद्वैतला म्हणते की चांदेकर असं कसं रे तुझं, मग ती अद्वैतला आता खाली बसवत असते, त्याची काळजी घेत असते आणि पुन्हा एकदा त्याला टोमणा मारते आणि म्हणते की अद्वैत काय गरज होती तुला उठायची आणि कसं करतोस रे तू असं, काळजी घेत जा ना. नाही त्याला असं म्हणावं लागेल की अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ. अद्वैत म्हणतो की हो का, हे बघ मला काही झालेलं नाहीये, मी एकदम ठणठणीत आहे, मला काहीच होत नाही, असं म्हणून अद्वैत आता खाली झोपायला जातो. तर नेमका कलाच्या ज्या साड्यावरती टांगलेल्या असतात त्या साड्याच आता अद्वैत त्याच्या अंगावर घेतो आणि त्या साड्यांमध्येच तो गुरफटून गेलेला असतो. कला मात्र तेव्हा खूप हसत असते आणि अद्वैतला म्हणते की अद्वैत असू दे असू दे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय असू दे असू दे, फक्त 2 दिवस मी घरात नव्हतो, 2 दिवसात तू एवढा मोठा पसारा करून ठेवलाय घरामध्ये, असं म्हणत अद्वैत कलाच्या अंगावर साडी फेकतो. कला आता ती साडीचा चोळाबोळा करते आणि बाजूला फेकते. अद्वैतचं डोकं ती गोल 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 फिरवत असते. अद्वैत तिला म्हणतो की काय झालंय, काय करतीयस तू, खरे तू बरी आहेस ना नक्की? तेव्हा कला म्हणते की हो बरी आहे मी, आणि कसं आहे आजारी पडून तुझ्या डोक्यावर काही परिणाम वगैरे झालाय की नाही ते चेक करत होते. अरे अद्वैत आपणच तर केलं ना हे पार्टिशन त्या दिवशी.
अद्वैत म्हणतो की नाही, आपण नाही हा कला खरे, आपण नाही, तू केलंयस हे सगळं. तूच त्या दिवशी रागामध्ये भिंतीवरनं एका भिंतीवरनं दुसऱ्या भिंतीवर दोरी टाकलीस आणि त्या दोरीवर साडी टाकलीस आणि तिचा पडदा बनवलायस. अगं बेसिकली तुला एक गोष्ट कळायला पाहिजे ना की माणूस हॉस्पिटलमधून घरी येतोय, माणूस हॉस्पिटलमधून घरी आल्यावर त्याला कसं प्रसन्न वाटायला पाहिजे. ह्या साड्या वगैरे असं इथं ठेवलंय, माणसाला प्रसन्न तरी वाटेल का? अरे काय बेड करून ठेवलाय हा आणि काय बेडची अवस्था आहे, यापेक्षा तर चांगला तो हॉस्पिटलचा बेड होता. आता अद्वैत लागोपाठ लागोपाठ वाक्य बोलत असतो तेव्हा मग कला म्हणते की थांब थांब थांब. अद्वैत थांबतो. मग कला अद्वैतला म्हणते की एक काम कर, आता तू दीर्घ श्वास घे. आता कलाने सांगितल्याप्रमाणे अद्वैत पुन्हा दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो की बोल, आता पुढे काय करायचंय? कला म्हणते की ठीक आहे, आता बोल, तुला काय बोलायचंय ते. अरे अद्वैत, दोन वाक्यांमध्ये जर गॅप घेतला ना तर ते चांगलं असतं. एकदा चेहरा बघ तुझा कसा झालाय तर. तुला साखर पाणी आणून देऊ का? आणि चांदेकर, अरे तुला चार पावलं धड चालता येत नाही आणि जीभ बघा, जीभ बघा याची कशी चुरू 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 चालते. अद्वैत कलाला म्हणत असतो की तू जो माझ्या रूममध्ये हा पसारा घालून ठेवलायस ना, या गोष्टीमुळे मला जास्त इरिटेशन होतंय, समजलं तुला? एक गोष्ट लक्षात ठेव हा कला खरे, जखमी झालेल्या वाघाला आणि पसाऱ्याने इरिटेट झालेल्या चांदेकरला कधीच डिवचायचं नाही हा. कला अद्वैत समोर हात जोडते आणि म्हणते की चुकलं बाबा माझं. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे ठीक आहे. कला म्हणते की ठीक आहे ठीक आहे नाही, ही जी चिकटपट्टी आहे ना ती इथे तुझ्या हाताला लावण्यापेक्षा तोंडाला जर लावली असती ना तर बरं झालं असतं. अद्वैत कलाला म्हणतो की वा रे वा, म्हणजे माझ्याच रूममध्ये राहून मलाच दादागिरी करतीयस, मेरी बिल्ली मेरे कोच म्याव. तेव्हा कला म्हणते की होय, मी काय तुझी बिल्ली आहे, मी काय तुझी बिल्ली वगैरे नाहीये. आणि काय रे चांदेकर, सकाळपासून काय चाललंय तुझं? काय तर वाक्प्रचार वापरायला लागलाय, म्हणी वापरतोय की आजारपणामध्ये तुझ्या डोक्यावर परिणाम झालेत वेगळेच कुठले, म्हणून तू हे सगळं बोलतोय. आजारी आहेस ना तू, मग आजारी माणसासारखं राहा. अद्वैत म्हणतो की मी आता आजारी नाहीये, मी आता बरा आहे. एकदा डोळे बघ, डोळे माझे, डोळे बघ असं म्हणत अद्वैत आता कलाला डोळे दाखवत असतो. कला म्हणते की जा, मी नाही बघणार तुझे डोळे. अद्वैत म्हणतो की हेच तुला दाखवतोय की बघ माझे डोळे किती नॉर्मल आहेत, मला काहीच झालेलं नाहीये. अद्वैत आता पाय मांडीवर घेऊन आणि त्याचा झोका करत कलाला दाखवत असतो आणि म्हणत असतो की बघ बघ मला काही होतंय का, काही होतंय का मला, बघ मी किती ठणठणीत आहे आणि मला हे सगळं करता येतंय. कला अद्वैतला म्हणते की चांदेकर अरे गप्प बसना, लागेल ना तुला. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नाही, मला काही लागत नाही, अजून तुला काही करून दाखवू का मी? कला अद्वैतला म्हणते की चांदेकर काय चाललंय तुझं, आता मला तुझा अजिबात आवाज नकोय हा, हल्ला सुद्धा नाही पाहिजे आता जागेवरनं तू. खरं तर ना तुला तुझ्या भाषेतच मी सांगायला पाहिजे, आलेच मी असं म्हणत कला तिथून जात असते. तर अद्वैत पुन्हा कलाच्या मागे येतो आणि म्हणतो की नाही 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 नाही, मी नाही थांबणार आहे इथे आता असं म्हणत अद्वैत आता फक्त कलाच्या अंगावर पडायचा राहिलेला असतो. कला अद्वैतला कसं बसं सावरते आणि मग अद्वैतला ती म्हणते की चांदेकर अरे काय चाललंय तुझं, पहिल्यांदा मला डोळ्यात बघ म्हटलास आणि आता तर माझ्या गळ्यातच पडतोयस, काय झालंय काय नक्की तुला? आजारपणामुळे तुला जरा जास्त रोमॅन्टिक वाटायला लागलंय का?
मग अद्वैत कलाला ओढतो आणि आरशासमोर घेऊन जातो. कला म्हणते की काय चांदेकर, तेव्हा अद्वैत म्हणतो की बघ एकदा तोंड दिसतंय ना आरशामध्ये तुला, तुझ्या बरोबर आणि रोमॅन्टिक, एकदा तोंड बघ तुझं, इम्पॉसिबल गोष्ट ही, असं म्हणत अद्वैतचा पुन्हा तोल जातो आणि अद्वैत बेडवर पडणार आणि तो कलाचा हात धरून असतो, त्यामुळे कला सुद्धा अद्वैत सोबत बेडवर पडते. नाही म्हणत म्हणत दोघंही एकमेकांच्या हळूहळू प्रेमात पडत असतात आणि कला आणि अद्वैत दोघंही एकमेकांकडे बघत असतात. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे अद्वैत आता त्याची औषधही वेळेवर घेत नसतो, त्यामुळे कलाला खूप राग येतो आणि मग अद्वैतचं नाक दाबून ती अद्वैतला औषधं देण्याचा प्रयत्न करते. अद्वैत तिला ओरडतो आणि म्हणतो की ए, नाक काय दाबतीयस माझं? कला म्हणते की लहान असताना ना नैनाताई सुद्धा असेच नखरे करायची, मग आई काय करायची, नैनाताईचं असंच नाक दाबायची आणि घशात औषधं ओतायची. तुला बघायचंय का कसं करायची आई? तेव्हा अद्वैत घाबरतो आणि त्याला असं वाटतं की कला खरंच माझ्या घशात औषधं वगैरे कोंबेल, त्यामुळे गप गुमान आता कलाचं ऐकून अद्वैत बरोबर औषधं घेतो. आता हा सगळा प्रकार संगीता दारातून बघत असते. मग संगीता कलाला म्हणते, अगं तुझ्यात जशा 10 गोष्टी वाईट आहेत तशा समोरच्या सुद्धा असू शकतात. कला म्हणते की आई, त्या सगळ्याचा इथे काय संबंध आहे? तेव्हा संगीता तिला सांगत असते की अगं तुमच्या दोघांची ही गाठ अंबाबाईने वरूनच बांधली आहे, अंबाबाईने तुमच्या दोघांची गाठ बांधली आहे, ती कधीच सुटणार नाही आणि हो, तुमची गाठ सुटली ना तरी सुद्धा मी आता काही ती सोडू देणार नाही. तेव्हा नक्की संगीताला या सगळ्यामध्ये काय म्हणायचं आहे हे कलाला कळत नसतं. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटलं याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.